नाशिकमध्ये अवैधरित्या वास्तव करणाऱ्या चार बांगलादेशी महिला आणि त्यांना बनावट ओळखपत्रे तयार करून देणाऱ्या एजंटला गुन्हे शाखा युनिट एक च्या पथकाने अटक केली आहे पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी नाशिक शहरात अवैधरित्या वास्तव करणाऱ्या बांगलादेशी इसमांचा शोध घेऊन कार्यवाही करण्याबाबत आदेशित केले होते त्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त गुन्हे सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांनी सूचना दिलेल्या होत्या त्या अनुषंगाने अंबड पोलीस स्टेशनकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रतापगिरी यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की खैरेमळा मळा लक्ष्मीनगर येथे काही बांगलादेशी महिला अवैध कागदपत्रांशिवाय वास्तव्यास आहे ही बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळवली त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली दोन पथके तयार करण्यात आली त्यात अंबड पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रतापगिरी महिला पोलीस उपनिरीक्षक सविता उंडे आणि गुन्हे शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत सुदाम सांगळे यांनी आज खैरेमाळा लक्ष्मीनगर साईनगर अमृतधाम पंचवटी येथे छापा मारला असता या ठिकाणी चार बांगलादेशी महिला या कोणत्याही वैध कागदपत्राशिवाय भारत बांगलादेश सीमेवरील मुलगी अधिकाऱ्याच्या लेखी परवानगीशिवाय घुसखोरीच्या मार्गाने भारतात प्रवेश करून नाशिक येथील खैरेमाळा लक्ष्मीनगर साईनगर अमृतधाम पंचवटी नाशिक येथे अवैधरित्या वास्तव करीत असताना मिळून आले आहेत तसेच त्यांच्याकडे भारतीय नागरिकत्वाची खोटी आणि बनावट आधार सारखी कागदपत्रे देखील मिळून आली आहे त्याबाबत त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्यांनी सदरची कागदपत्रे ही त्यांना नवजित भवनदास वय अडवतीस वर्ष राहणार खैरेमाळा लक्ष्मीनगर साईनगर अमृतधाम पंचवटी नाशिक जगदीश मिस्त्री राहणार आराजंग सुरत आणि दोन बांगलादेश इथं इसम यांनी वेगवेगळ्या राज्यांमधील बनवून दिल्याचे सांगितले मायशा हबीब शेख वय बावीस वर्ष मूळ राहणार बोरिशन नागोर पिरापूर बांगलादेश निशान मिहीर शेख वय एकवीस राहणार अलीपूर परितपूर थाना कोतवाली जिल्हा परितपूर बांगलादेश झुमूर हसन शेख वय तेहतीस वर्ष राहणार शिदीपाशा थाना अभय नागोर जिल्हा जोशीर बांगलादेश रिहाना जलील गाझी वय तीस वर्ष राहणार थाना मरुडगंडा जिल्हा बागीरहट गाव चंडीपूर राज्य खुलना बांगलादेश अशी अटक केलेल्या महिलांची नावं आहेत ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक उप आयुक्त चव्हाण सहाय्यक गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड अंबड पोलीस स्टेशनकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप गिरी महिला पोलीस उपनिरीक्षक सविता उंडे पोलीस अंमलदार पवार पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत सुदाम सांगळे पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट पोलीस हवलदार प्रवीण वाघमारे प्रदीप म्हसदे संदीप भांड योगीराज गायकवाड उत्तम पवार महेश साळुंके नाझिम खान पठान रोहिदास लिलके मिलिंद सिंग परदेशी विशाल देवरे सुकाम पवार पोलीस अंमलदार समाधान पवार गोरक्ष साबळे राहुल पालखेडे मुक्तार शेख जगेश्वर बोरसे अप्पा पानवड महिला पोलीस हवालदार शर्मिला कोकणी महिला पोलीस अंमलदार मनीषा सरोदे अनुजा येल्वे यांनी केली आहे क्राईम ब्रांच युनिट वनच्या पथकाला एक माहिती मिळाली चार महिला बांगलादेशच्या आहेत परंतु खोट्या डॉक्युमेंटवर नाशिक शहरात वास्तव्यास आहे त्या अनुषंगाने त्यांनी करून विशेष पथक तयार करून त्या ठिकाणी छापा मारला तर त्या ठिकाणी असं आढळून आलं अमृत येथील एका पत्र्याच्या मुलामध्ये चार महिला राहत होत्या एका पुरुष व्यक्तीने त्यांना इथे भाड्याने आणलेलं होतं त्यांच्याकडे त्यांच्या डॉक्युमेंटची चौकशी केली असता त्यांच्याकडचे जे डॉक्युमेंट्स आहेत आधार कार्डसारखे हे फेक डॉक्युमेंट आणून आले परत त्यांच्याविषयी गुन्हे शाखेच्या पथकानं अधिक चौकशी आणि तपास केल्यावर त्यांची खात्री पटली की हा चारही महिला बांगलादेशी आहेत व आणखी एका व्यक्तीने जो दासवाचा व्यक्ती आहे त्यांनी यांना मोठे डॉक्युमेंट बनवून दिले यावरून त्या चार व्यक्तींना चार महिलांना तसेच एक पुरुष यांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याविरुद्ध विविध कायद्यांवर तसेच पालपत्र अधिगम यांच्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे महिला किती वर्षाच्या कुठल्या पद्धतीने त्या वास्तव्य त्या सुरत येथून इथे आलेल्या अशी प्राथमिक माहिती आहे त्यातील दोन महिला एक वर्षापासून या ठिकाणी आहेत आणि काही मुक्त झाल्याचं सांगत आहेत परंतु नेमक्या त्या कधी आल्या कुठल्या मार्गाने आल्या त्यांच्याकडे आणखी इतर काही डॉक्युमेंट्स आहेत का किंवा त्यांचे आणखी इतर साथीदार आहेत का त्याच्या पुढील तपासामध्ये निष्पन्न होईल सर ते नेमकं इथे शहरात राहत होते त्यांचं नेमकं पर्पज काय होतं ते फक्त वास्तव्यासाठी आणि ते काही गुन्हेगारी कारण त्यांच्या माध्यमातून होणार होते वगैरे अजून तरी असं काही स्पष्ट नाही आहे सध्या तरी परदेशी आहेत बांगलादेशी आहेत आणि इंडियन त्यांच्याकडे कुठले व्हॅलिड डॉक्युमेंट नाही एवढं क्लिअर आहे नेमकं त्यांचा याचा उद्देश काय होता पर्पज काय होता हे तपासामध्ये स्पष्ट होईल सर हे ज्या सगळे बांगलादेशी या आधी पकडलेल्या बांगलादेशींचा त्यांचा काही संपर्क आहे यापूर्वी देखील अशा प्रकारचा एक गुन्हा दाखल झाला होता अजून तरी त्यांचा याच्याशी काही संबंध असल्याचं स्पष्ट होत नाही परंतु तपासामध्ये स्पष्ट होईल की त्यांचा याचा काही संबंध आहे का आपण काय कारवाई करणार त्याच्यानंतर त्यांना नोटीस द्यायला पुढे दिलं होईल आणि परत कोर्टाच्या निर्णयप्रमाणे पुढे डिपोटेशन वगैरे सर तेव्हा ह्या ज्या चार महिला आल्या आलेल्या आहेत यांच्या व्यतिरिक्त काही महिला अजून येण्याची शक्यता होती का किंवा याच्या अजून काही वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये काहीच आहे का सध्या तरी ह्या चार महिला आपल्या आहेत बांगलादेशींविषयी चौकशी आणि सर्च मोहीम सुरूच आहे कंटिन्युअसली इतर देखील ठिकाणी सर्च मोहिम अजूनही सुरू आहे आणि जर अशा प्रकारचं कोणीही डॉक्युमेंट सापडलं तर त्यांच्या देखील कारवाई केली जाईल आपल्या तपासात प्राथमिक तपासात अशी काही माहिती देखील समोर आली की रॅकेट वगैरे तुम्ही सांगताय की पुरुष देखील ज्यांनी खोटे कागदपत्र बनवून दिले होते काही रॅकेट वगैरे होतं असं सध्या तरी ह्या चार जणींना इथे इंडियामध्ये आणण्यासाठी काही लोकांनी मदत केलेली आहे त्यांची नावं देखील कळलेली आहे त्यापैकी एक जर आपल्या ताब्यामध्ये आहे इतरही त्यांची आणखी इंडियामध्ये आणण्यासाठी काही मदत असू शकतात त्यांचा देखील शोध घेतला आहे ज्यांनी त्या महिलांना इथे राहण्यासाठी मदत केली किंवा के वास्तव्यासाठी परमिशन दिली ज्या रूममध्ये त्यांच्यावर काही कारवाई होणार का ज्या व्यक्तीने त्यांना इथे आणलेलं आहे भाड्याने तर जो कोणी व्यक्ती आहे त्याची देखील चौकशी करून त्यांच्यावर देखील दर्शन ब्युरो रिपोर्ट भ्रमर नाशिक